मराठा आंदोलक आरक्षणासाठी अजूनही आक्रमक झालेत. CSMT स्थानकाबाहेर आंदोलकांनी गर्दी केली आहे. आंदोलकांनी रस्ता अडवायचा प्रयत्न सुद्धा केलाय. पोस्टर झळकवली आहेत आणि आरक्षण द्यायची मागणी ते सलग चौथ्या दिवशीही करतायत.
मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावे या मागणीसाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे मागील 4 दिवसापासून मुंबईच्या आझाद मैदान परिसरामध्ये उपोषणासाठी बसले आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या हाकेला साथ देत राज्याच्या कानाकोपऱ्यातून मराठा बांधव जो मुंबईच्या आझाद मैदान CSMT स्थानक परिसरामध्ये दाखल झाला पाहिजे. आपण जर या ठिकाणी पाहिलं, काही आंदोलकांकडून जे बॅरिगेड आहे या बॅरिगेडचं खेळणं केलं होतं, मात्र या ठिकाणी मुंबई पोलिसांनी येऊन मध्यस्थी केल्यानंतर ते बॅरिगेड देखील पुन्हा एकदा बाजूला. मराठा आंदोलक या ठिकाणी हलगीच्या तालावरती नाचताना देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. आंदोलना ठिकाणी असणारा मराठा समाज आणि येणारा चाकरमानी यांची जर गर्दी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होण्याचा अंदाज लक्षात घेता या ठिकाणी वाहतूक कोंडी जी होते त्यामुळे कुठेतरी आता वाहतूक पोलिसांनी देखील काही वाहतूक मार्गांमध्ये देखील बदल केल्याचं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन प्रवीण चव्हाण समी संजय गडदे, Saam TV News, Mumbai.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.